वाढणार आहे आत्मविश्वास, सदैव प्राधान्य द्या कार्यास. इतर राशी स्वप्न बघतात तर मीन रास ही स्वप्न जगते. स्वप्न बघणं ही मीन राशीची ताकद आहे. या जून महिन्यात त्या स्वप्नांना कृतीची पालवी फुटणार आहे. मनातला सागर खोल आहे आणि त्या खोल सागरात तुम्हाला अनमोल असा एक मोती सापडणार आहे. तुम्ही फक्त स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुम्ही मीन राशीचे आहात. तुम्ही भावनेत वाह वाहत जातात, परंतु यश तुम्ही नक्कीच गाठणार आहात. मीन रास म्हणजे कल्पना रम्य, सर्जनशील आणि थोडी भावनांनी पेरलेली रास होय. कल्पनांना कृतीचे पंख दिले की भावनांना दिशा प्राप्त होत असते. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जून दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आजच्या भागात मीन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मीन राशीचे स्वामी गुरुदेव चतुर्थ स्थानात म्हणजे सुखस्थानात विराजमान आहेत. चतुर्थ स्थानात गेलेले राशी स्वामी तुमचा कल आरामाकडे नेतात, परंतु जीवनात परिश्रम अपरिहार्य असतात, ही बाब लक्षात घ्या. याशिवाय राशीत लाभेश आलेले आहे. आर्थिक लाभाच्या दृष्टीने कार्यरत राहणं या पद्धतीने तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध होणार आहे. या काळाचा सदुपयोग करून घ्या. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी या काळात धनप्राप्तीचे योग निर्माण होणार आहेत. खर्च देखील होतील. धनस्थानात तृतीयेश आणि अष्टमेश असलेले शुक्रदेव आलेले आहे, त्यामुळे धन प्राप्त होईल आणि सोबतच ते खर्च होईल, ही बाब लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता परिश्रम तुम्ही खूप मन लावून करणार आहात, परंतु खूप विचार कराल, कळत न कळत तुमचं कार्याकडे दुर्लक्ष होईल. अनेक प्रवास होतील, प्रवासात नवनवीन स्वप्न बघाल, स्वप्नपूर्ती सो साठी भावंडांसोबत चर्चा कराल, त्यामुळे भावंडांसोबत प्रेम वाढेल. परंतु कार्याची कृती होणं देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. स्वप्नांच्या पूर्ततेसाठी कृती ही अधिक महत्त्वाची असते, हे लक्षात घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता जसं मी सुरुवातीला सांगितलं की राशी स्वामी चतुर्थ स्थानात विराजमान आहेत, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. तुमच्यासाठी वास्तू योग, वाहन योग निर्माण होत आहे. किचनमध्ये तुम्ही बरेच बदल कराल. स्वयंपाकघरातील काही फर्निचर जे तुम्हाला घ्यायचं होतं, किचन ट्रॉली बसवायच्या होता त्यांचा विचार कराल किंवा नवीन दागिना, नवीन वस्त्र घेण्याचा विचार कराल.
वाहनाची सर्व्हिसिंग करून घ्याल, मात्र खूप वेगात वाहन चालवू नका. आईचं बोलणं कधीतरी तुम्हाला कडक वाटेल, परंतु आई ही नेहमी आपल्या भल्यासाठी बोलत असते. त्यात भावना असतं, प्रेम असतं. थोडक्यात या दृष्टीने हा काळ उत्तम म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. शिक्षणात अधिक परिश्रम करणार आहात. परिश्रमाच्या झाडाला फळ लागल्याशिवाय राहत नाही. संतती संदर्भात तुम्हाला समाधान प्राप्त होईल. संततीच्या एखाद्या यशाने तुमचं हृदय आनंदाने भरून येईल. विवाह इच्छुक व्यक्तीसाठी प्रेम विवाह व आयोजित विवाहाचे योग निर्माण होणार आहे, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा हा सल्ला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता तुमच्या षष्ठ स्थानात केतुदेव विराजमान आहे. अर्थात आरोग्याची काळजी घेणं आवश्यक आहे. योग्य प्रमाणात पाण्याचा वापर करा, पुरेसं पाणी प्या. ऊन प्रचंड आहे, त्यामुळे स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं आवश्यक राहील. षष्ठात जेव्हा केतू विराजमान असतो तेव्हा विशेषत्वाने काळजी घ्यावी लागते. घेतलेलं कर्ज शिस्तबद्ध पद्धतीने फेडण्याचा तुम्ही आखणी कराल, मात्र आखणी करून थांबू नका, तर त्याची अंमलबजावणी करा. शत्रू न काही न बोलता कारवाया करतील, मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. त्यांचा तुमची भीती वाटते ती भीती कायम ठेवा. स्पर्धेत यश मिळेल. विशेषतः तुम्ही बुद्धिमत्तेने गेम खेळाल आणि बुद्धिमत्तेने कार्य कराल, त्याचा लाभ होईल. उपयोग करून घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कार्य करण्याकडे तुमचं थोडं दुर्लक्ष होईल किंवा तुम्ही काम टाळण्याचा प्रयत्न कराल, परंतु तुम्ही ते पूर्ण कराल आणि त्याचा आनंद तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसायात नवनवीन संपर्क वाढतील. आपण जेवढे संपर्क वाढवतो तेवढे ते दीर्घकालीन लाभदायक ठरतात. पार्टनरशिपमध्ये तुम्हाला व्यवसाय करण्याची इच्छा होईल. पार्टनरशिप करायला हरकत नाही, मात्र संपूर्ण माहिती घ्या, त्याचं नियोजन करा आणि त्यानंतर व्यवसायाचा विचार करा, हा सल्ला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता भाग्याचं सहकार्य आपल्याला नक्कीच मिळतं, परंतु त्यासाठी कर्म करणं आवश्यक असतं. हे मीन जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यावं. लाभेश राशीत येणं, राशी स्वामी चतुर्थ या केंद्रस्थानात विराजमान असणं असे अनेक शुभसंकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. तसंच तुमचे भाग्येश मंगळदेव षष्ठ या उपचय व आवडत्या स्थानात जाणार आहेत. तेथून त्यांची दृष्टी भाग्यस्थानावर पडणार आहे, ज्यामुळे तुमचं भाग्य अधिक प्रबळ होईल. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. त्यापासून शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा.
कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्म करीत असताना कोणतीच भावनिक गुंतवणूक ठेवू नका, हा सल्ला मीन जातकांना दिला जात आहे. कार्याच्या वेळी फक्त कार्य करावं आणि भावनेच्या वेळी फक्त भावनेचा विचार करावा, कारण आपण ऑफिसमध्ये बसून जर फक्त कविता लिहित राहिलो तर बॉस आपल्याला म्हणेल पुरे झालं, आता घरी निघा. म्हणून कामाच्या ठिकाणी कर्तव्याकडे लक्ष देणं तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना इच्छापूर्तीचा आहे. एखादी इच्छा जी तुम्हाला वाटत होती कधीच पूर्ण होणं शक्य नाही, ती इच्छा अनपेक्षितपणे पूर्ण होण्याचे योग निर्माण झालेले आहेत. आर्थिक लाभ नक्कीच होईल, पण त्याहीपेक्षा तुम्हाला आत्मविश्वासात अधिक लाभ होईल. म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तुमच्या व्ययस्थानात राहू ग्रह विराजमान आहे. तो तुम्हाला एका जागी स्थिर होऊ देत नाही, सातत्याने प्रवास करायला लावतो. प्रवासात खर्च असतो आणि काही अनपेक्षित हॉस्पिटलचे खर्च आहेत. काही अभ्यासक विद्यार्थी नवीन शिक्षण घेण्याचा प्रयत्न करतील आणि त्यात तुमचा खर्च होईल, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जून महिन्याचा विचार केला असता मीन जातकांनी गुरुवारी पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करावे. गायत्री मंत्र आणि विष्णू सहस्त्रनाम यांचा जप करावा. पाण्याच्या पात्रात एखादं टवटवीत फूल ठेवा, ज्यामुळे तुम्हाला आनंदी वाटेल. या उपायांचे शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते नक्की करा. अशा पद्धतीने जून दोन हजार पंचवीस हा महिना बारा राशींसाठी कसा राहील, काय उपाय करावेत हे सर्व सविस्तर सांगण्यासाठी बारा राशींचे बारा व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध आहेत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.